नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
तुळजापूर येथील सैनिक स्कूलचे वॉल कंपाऊंड व इतर कामांचे बिल काढण्यासाठी सुमारे दहा लाखांची मागणी करून तब्बल सहा लाख रुपये स्वीकारताना तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या वित्त व लेखाधिकाऱ्यास रंगेहात पकडले. धाराशिव लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबीने ही कारवाई केली. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान संचलित सैनिक स्कूलच्या प्रशासकीय इमारतीच्या पहिल्या मजला प्रवेशद्वार व संरक्षक भिंत बांधकामाचा सुमारे तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाखांचा ठेका तक्रारदारास मिळाला होता. हे बांधकाम नव्वद टक्के पूर्ण झाले. पूर्ण झालेल्या या बांधकामाचे आजवर दोन कोटी रुपयांपेक्षा जास्तीची बिले तपासणी करून मंजुरीसाठी पाठवून मिळवून दिले व उर्वरित बिल तपासणी करून मंजुरीस पाठवण्यासाठी संस्थांचे वित्त व लेखाधिकारी सिद्धेश्वर मधुकर शिंदे यांनी ठेकेदाराकडे पंचासमक्ष सुमारे दहा लाखांची मागणी केली होती. तडजोडी अंती सहा लाख रुपये स्वीकारण्याचे मान्य केले. दरम्यान बिलासाठी लाच देण्याची इच्छा नसल्याने ठेकेदाराने थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेतली. रीतसर तक्रार आल्यानंतर एसीबीने तीन फेब्रुवारी रोजी लाच मागणीची पडताळणी केली. खात्री झाल्यानंतर सापळा लावला असता ठेकेदार तक्रारदाराकडून सहा लाख रुपये स्वीकारताना शिंदे यास रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणी तुळजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. ही कारवाई एसीबीचे पोलीस उपाधीक्षक सिद्धाराम मैत्रे यांच्या पथकाने केली आहे.